हॅलो मित्रांनो, जय मल्हार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो. तर सौम्याला कुरकुरे आणले होते आणि ती खायली श्रीला सोडून. श्री गेला गावाला. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलेलं आहे गेलाय म्हणून. हो का, इकडं कसं देऊन खायले. हाय सौम्या, दाद्या कुठं आहे? हाय तंगेवा, दाद्या कुठं आहे? तुझ दाद्या कुठं आहे? हा, हाय कर, हाय. <laughs> बाय करते ती, <laughs> बाय करायले. कुरकुरा दादाला एक ठेव. दादा कुठं आहे? दादाला एक ठेव. हां, ये म्हणा दादाला, दाद्या ये, कुरकुरा खा म्हण, ये ये म्हणा. जीभ असं का बाहेर काढाले करून? हो का, हे ठेव, हे हे खाय खा तर फाटलेलं आहे, खा. बसली बघा. त्याचं जीभाला काय झालं काय माहीत, कोणाला माहिती. ती जीभ बाहेर काढायला सारखं सारखं. बसली मस्तपैकी खात आता. श्री गेलाय गावाला, सौम्याला लागलाय चान्स खायचा. श्री असो की नसो आणि श्रीसाठी सौम्या असो की नसो, दोघींना समानच करतो आम्ही, समान खायला देतो, तसं काय भेदभाव करत नाही. तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. Take care, bye. माझ्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.